नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली पोद्दार इंग्लिश स्कूलच्या बॅक साईडला कन्हैया नगरी या ठिकाणी आपल्याकडे प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. मित्रांनो, पंचवीस बाय चाळीस अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. इन लेआउट सँक्शनमध्ये आहे. समोरील रोड हा तीस फुटी रुंदीचा रोड आहे. टोटल फोर बी एच केचं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. चला तर आता आपण त्याबद्दल डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी तुम्हाला पार्किंगचा स्पेस दिलेला आहे, चारी बाजूनी कंपाऊंडिंग केलेलं आहे आणि सेपरेट बोरवेल पण दिलेला आहे. या ठिकाणी हे आपण कन्स्ट्रक्शन पाहू शकता. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के आणि सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता राऊंडला चारी बाजूनी त्यांनी कंपाऊंड केलेलं आहे. छान असं डोर बसवलेलं आहे. क्वालिटीचं बांधकाम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. प्रशस्त आहे, प्राईम लोकेशन आहे, पोद्दार इंग्लिश स्कूल जवळ आहे आणि एन लेआउट सँक्शनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलला छान अशी पी ओ पी केलेली आहे. त्या पी ओ पीमध्ये छान अशी एल ई डी बसवलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी दोन्ही साईडनी त्यांनी या ठिकाणी विंडो दिलेली आहे. हॉलनंतर समोरच्या साईडला आता आपण सेपरेट सेपरेट त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेले आहेत. ही झाला हॉल. हॉलनंतर आता आपण एक बेडरूम आणि किचनबद्दल माहिती घेणार आहोत. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट आणि सेपरेट बाथरूम दिलेली आहे. छान असं लोकेशन आहे, प्राईम लोकेशन असलेले आहे. छान असं त्याला या ठिकाणी इंटेरियर केलेलं आहे. या पेसमध्ये पण त्यांनी या ठिकाणी पी ओ पी केलेली आहे आणि सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी आतमधील साईडलाच त्यांनी या ठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत. हे आपण बाथरूमचा व्ह्यू पाहिलेला आहे आणि समोरच्या साईडला एक किचन आणि एक बेडरूम दिलेली आहे. किचन पाहू शकता, एल शेपमध्ये आहे, वास्तुशास्त्रानुसार आहे आणि किचनला त्यांनी पी ओ पी केलेली आहे आणि लेंटेन पण दिलेला आहे. विशेषतः म्हणजे किचनला त्यांनी या ठिकाणी देवघर दिलेले आहे आणि या ठिकाणी एल शेपमध्ये किचन दिलेलं आहे. एक युटिलिटी स्पेससाठी एक विंडो आणि या ठिकाणी त्यांनी कबोर्ड पण काढलेले आहेत, लेंटेन पण दिलेले आहे लगेज ठेवण्यासाठी आणि बाहेरल्या साईडला त्यांनी युटिलिटीचा स्पेस दिलेला आहे. चारी बाजूनी ही कंपाऊंड आहे. या ठिकाणी वॉटर कनेक्शन पण सोडलेलं आहे, पाहू शकता. प्रशस्त आहे, प्रत्येक ठिकाणी व्हेंटिलेशनचा त्यांनी या ठिकाणी विचार केलेला आहे. हा झाला आपला किचन आणि हॉलचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण ह्या फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहू. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी हा स्पेस सोडलेला आहे. या ठिकाणी पण त्यांनी छान असं इंटिरियर केलेलं आहे. मित्रांनो, ही झाली फर्स्ट बेडरूम. या पण बेडरूमला त्यांनी पी ओ पी केलेली आहे, त्यामध्ये छान अशी एल ई डी बसवलेली आहे. अट्रॅक्टिव्ह कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, क्वालिटीचं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, छान असं त्यांनी या ठिकाणी डोर पण बसवलेले आहेत, पाहू शकता. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम आणि एक कॉमन बेडरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आतमधील साईडला सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी या ठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत. या प्रॉपर्टीची किंमत ओनर आहे पंच्याण्णव लाख रुपये सांगत आहेत. किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. इन लेआउट सँक्शनमध्ये आहे, एक हजार स्क्वेअर फूटमध्ये आहे आणि दोन हजारचं बिल्टअप आहे त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ही फर्स्ट मास्टर बेडरूम पाहत आहोत. या मास्टर बेडरूम त्यांनी लेंटेन पण दिलेलं आहे. आतमधील साईडला या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम कॉमन दिलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, ही झाली फर्स्ट मास्टर बेडरूम. आता याला लगतच सेकंड त्यांनी मास्टर बेडरूम दिलेली आहे. आता त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी ही सेकंड बेडरूम दिलेली आहे. छान अशी बेडरूम आहे हे पण. आणि ही प्रॉपर्टी आपली मित्रांनो पोद्दार इंग्लिश स्कूलच्या बॅक साईडला कन्यानगरी या ठिकाणी आहे. छान असं लोकेशन आहे. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला बँक लोन पण उपलब्ध होईल. एकदा अवश्य भेट द्या. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. बँक लोनची सुविधा पण आमच्यामार्फत केली जाते मित्रांनो. या ठिकाणी ही थर्ड मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमला टॉयलेट आणि बाथरूम प्लस समोरच्या साईडला गॅलरी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली गॅलरी आहे. या ठिकाणी ही आपण सेम आपण मागाशी पाहिलेल्या रूममध्येच सारखीच या ठिकाणी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे मित्रांनो. हे समोरच्या साईडला पाहू शकता गॅलरीचा स्पेस दिलेला आहे. छान असं गॅलरीला त्यांनी ग्रिल केलेलं आहे आणि यामध्ये ग्लास पण बसवलेला आहे. सुंदर असं लोकेशन आहे. या प्रॉपर्टीपासून साठ फुटी रोड रोड हा जवळच आहे आणि मेन हायवे फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.